आज आपण भारतीय चित्रपटसृष्टीतील ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्रजी यांच्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी मुंबईमधील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनामुळे फक्त त्यांच्या कुटुंबाला नाही तर संपूर्ण चित्रपट विश्वाला आणि त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. धर्मेंद्रजी हे चित्रपटसृष्टीतील एक महान नायक, विद्वान कलाकार आणि अनेकांच्या प्रेरणेचे स्तोत्र होते. त्यांच्या अभिनयाने, सध्या एक प्रभावी आचरणाने आणि कुटुंबियाबरोबर असलेल्या शांत प्रेमळ नात्यामुळे ते लाखो कोटी लोकांच्या हृदयात घर करत होते. त्या सर्व गुणांनी त्यांना दिग्गज कलाकार बनवलं आणि त्यांच्या निधनाने सर्वांच्या मनावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असे म्हणणे काही वावगे ठरणार नाही. धर्मेंद्रजी यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाबमधील फगवारा येथे झाला. आता आपण त्यांच्या कुटुंबाबद्दल थोडक्यात समजून घेऊयात. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की धर्मेंद्र यांचे दोन विवाह झाले आहेत. पहिला विवाह प्रकाश कौर यांच्याशी आणि दुसरा विवाह प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांच्याशी एकोणीसशे ऐंशी साली झाला. हेमा मालिनी सोबतचे हे लग्न त्या काळात मोठा चर्चेचा विषय ठरले होते. मात्र त्यांनी हे पाऊल विविध कारणामुळे घेतले असल्याचे त्यांनी सांगितले होते. धर्मेंद्रजी यांना प्रकाश कौर या त्यांच्या पहिल्या पत्नीपासून दोन मुले सनी देओल, बॉबी देओल आणि दोन मुली विजेता देओल आणि अजिता देओल हे आहेत. तसेच त्यांच्या दुसऱ्या पत्नी प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांच्याकडून ईशा देओल आणि अहना देओल या दोन मुली झाल्या आहेत. त्यांची कुटुंब परंपरा ही चित्रपटसृष्टीशी निगडीत आहे. त्यामुळे या सर्व अपत्यापैकी सनी देओल, बॉबी देओल व ईशा देओल तसेच त्यांची पत्नी हेमा मालिनी हे सिनेमासृष्टीतील अत्यंत चांगले आणि प्रसिद्ध कलाकार असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. लहानपणापासूनच त्यांना चित्रपटाचे आकर्षण होते. अभिनयाची आवड व मेहनत यांच्या जोरावर ते हिंदी चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार झाले. धर्मेंद्र यांनी एकोणीसशे साठ साली दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. सुरुवातीला त्यांनी भावनिक आणि सामाजिक विषयावर आधारित चित्रपट केले, परंतु पुढे ते ॲक्शन स्टार म्हणून प्रचंड लोकप्रिय झाले. शोले, यादों की बारात, सीता और गीता, राम और श्याम, अनुपमा, चुपके चुपके, कटी पतंग, धर्मवीर असे अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवून गेले. त्यांच्या अभिनयात सहजता, करारीपणा आणि विनयशीलता यांचा सुंदर संगम दिसून येतो. धर्मेंद्रजी फक्त ॲक्शन हिरो नव्हते, तर ते एक उत्कृष्ट विनोदी आणि रोमॅन्टिक अभिनेता देखील होते.
चुपके चुपके आणि शोलेमधील त्यांच्या भूमिकांनी ते हरहुन्नरी कलाकार असल्याचे सिद्ध झाले. त्यांच्या स्क्रीनवरील व्यक्तिमत्वात सोज्वळता आणि प्रामाणिकपणा जाणवत असे. त्यामुळेच ते प्रेक्षकांचे आवडते नायक बनले. अभिनयासोबतच धर्मेंद्र यांचे समाजकारणातही योगदान आहे. ते काही काळ लोकसभेचे सदस्यही राहिले होते. धर्मेंद्रजी यांच्या जाण्याने भारतीय चित्रपटसृष्टीने एक तेजस्वी तारा गमावला. त्यांचे कार्य, त्यांचा साधेपणा आणि त्यांच्या कलाकृतीमध्ये दिसणारी आत्मीयता ही सदैव अमर राहील. त्यांच्या अभिनयाने जे हास्य, अश्रू आणि भावना लाखो प्रेक्षकांच्या मनात उमटवल्या, त्या आठवणी कधीही पुसल्या जाणार नाहीत. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. धर्मेंद्रजी यांना विनम्र अभिवादन. मला आशा आहे की आजचा हा व्लॉग धर्मेंद्रजी यांच्या जीवनाबद्दल होता, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्लॉग लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे हे चॅनल न विसरता नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you friends, take care, see you in next vlog.